त्याला बघा, आम्ही आलोय आमच्या मम्माच्या घरी आज. हे बघा, तुमच्या मम्माचं घर दाखवते तुम्हाला थोड्या वेळानं पूर्ण. बोल, हाय म्हण.
हाय.
<laughs> जावळ काढायचंय म्हणा नातीचं माझ्या.
जावळ काढायचंय माझ्या नातीचं.
हं.
तर माझ्या नाती लेक आली आहे.
हं.
पुरण गाठलंय, पोळ्या करायच्या त्या.
आता भजे करायला लागले बघा.
हा, आता भजे करायला आहे माझी लेक.
आता हे बघा भजे, मिरची भजे करायची आपल्याला, म्हणून ही पीठ मळून घेतले बघा.
हम्म.
बेसन टाकले, ओवा, सोडा आणि मीठ टाकलं याच्यात, हळद टाकले, बस तेवढंच टाकायचं मिरची भज्याला. लय काय बी टाकत बसायचं नाही गोंधळ. आणि ही तेल गरम करायला ठेवले बघा. चला तुम्हाला भजे करून दाखवते आता. तेल गरम झाले आता आपलं. इकडं डाळ शिजायला ठेवली आहे हरभऱ्याची. थोडंच घालणार आहे आम्ही पुरण. आमच्या घरात पोळ्या कोण खात नाही, निवदा पुरतं घालणार आहे. आमच्या घरात नळ्या लागतात बघा, पोळ्या नाही कोण खात.
कोंबडं बकरं खातेत बघा दाबून.
<laughs> हा.
कोंबडं बकरं दाबून पाहिजे बघा.
<laughs>
पोळ्या चपात्या असलं काही नाही.
इथं दिसतंय का वरे ठेवल्यावर? हा बा, एकच मिनिट, तुम्हाला चांगलं दिसावं, सगळं दिसावं, घर बार काय बनवाले ती दिसतंय का?
दिसतंय.
बोला त्यांना.
दिसतंय. दिसतंय का तुम्हाला? हा, काय काय करायला बघा माझी लेक आता. ह्याच्यात मटणाची आमटी हाय. रात्री कोंबडं कापलो होतो आम्ही.
आमची फॅमिली चांगली आहे म्हणून कमेंट आले. तुम्हाला सांगा कशी वाटते आमची फॅमिली?
मग.
दिसते का तुम्हाला आता? दिसेल बघा, समोर घेतलाय गॅस ओढून.
बघा माझी सून आहे.
मी पाणी घेतले होते तरी पण.
कांदा कसं कापते बघा बारीक.
आणि मी ह्यांची नाते, मी कसं बघा मसाला पुढे आणते जाऊन.
हा, मसाला पुढे आणते बघा.
आता मला मेंटल हेडफोन घेऊन देणार आहे.
हा,
मेंटल हॉस्पिटल.
मेंटल घेऊन हॉस्पिटल घेऊन देणार आहे माझ्या नातीला मी.
मेंटल हॉस्पिटल कशाला, हेड्याच्या दवाखान्यात जायचंय का? आता हे आपण भजे करू. अरे देवा देवा, क्लिअर दिसच ना की का दिसाले?
दिसतंय.
पाणी घेतलं की नाही, थोडं घट्ट झाले. तेल गरम होईपर्यंत पातळ होईल म्हणून घट्टच मळून ठेवली होती.
मिरच्याचं करतेस का?
हा, मी त्याचेच भजे खाऊ वाटते बाई, कांदे भजे खाऊ वाटणार आता.
कांदा. मिरच्याचे भजे करते ती बघा, आणि मिरच्या काढून टाकते ती, वरलं पीठ खाते ती बघा.
नाही, आम्ही मिरच्या बी खाऊ उद्या सकाळी डबा घेऊन जाणं का होईना.
हा, मिरच्या काढून टाकते ते.
हो का असा बद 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 असं मारा पिठाला, चांगलं पीठ होतंय.
हा,
हे बघा, असं कन्सिस्टन्सी करा मिरची भजी करायची.
मावशीला साडी घ्यायची
हे बघा, आपला लॉंग व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये सविस्तर सांगितले बघा आपण मिरची भजी कशी करायची.
कटापुराची त्यांचं
कोणचं देणार आहे का काय तुला? नाही का गाडी?
लॉंग व्हिडिओ पण बघा आपले.
म्हणलीस की रात्री.
हा काय
काटा पदरे साडी पाहिजे मग.
ताईला होय?
लक्षाला साड्या ढिगारा राहायच्या आता तिथं नेसायला वेड्या बोकाचा.
तिला कसं काय काटा पदराची पाहिजे आज? आम्हाला पातळ साड्या घाला वाटतंय.
मग काय तर जडच्या जड अंगापेक्षा बोंगान कुठं चालला रे सोंगा.
<laughs>
त्याला काटन पदरच घाला वाटे.
उठली देऊ मग.
बघा कसे पवायला लागले भजे.
जी कोणची तर.
आई, मला मामा देणार आहे ते घेऊन येणार फोन. कधी सांग बरं?
काम धंदा चांगलं करायचं, नुसतं हेंटन फोन हेंटन फोन
<laughs>
काय तर
हँड नाही,
कसला फोन?
हेंटन फोन हेंटन फोन.
वेंटर फोन, वेंटर हेडफोन तसले तिथे भारी असते.
काम करायचं, काम पटापटा आईच्या हाताखाली. हे घेऊन देणार आहे, हे घेऊन देणार आहे, सगळं घेऊन द्यावं वाटतंय उल्हासानं, पण चांगलं राहायचं. औ
आज घेऊन देणार आहे तुम्हाला.
पुरीच्या जातीनं काम धंदे शिकायचं तर छान वाटते, गोड वाटते.
हा,
तुम्ही करता का काम सगळे?
हा, सगळे करतात काम.
मग काय,
देऊ का मग
मी हातुरणात उठल्या उठल्या काम केलते आमच्या आईच्या पोटांतर पडल्या पडल्या.
युट्यूबला एक.
मला काय वाटलं हातरुणात मुतल्या मुतल्या.
काय काम केलतीस तू? हा?
हागून ठेवली होती.
आईलाच काम लावली होतीस तुझ्या, आहे का नाही?
मग
आपण आता का नाही एक महिन्यामध्ये कधी कॉमेडी चॅनल बनवणार आहे बघा. हे आमच्या इथं चॅनल बनवायचं आहे आपल्याला, तर त्या चॅनलला सपोर्ट करा. एक महिन्यात बनवणार आहे, थोडी अडचण आहे आपल्याला. हा, एक महिनाभरात आपण बनवणार आहे दुसरं चॅनल, तर त्या चॅनलला सपोर्ट करा.
सपोर्ट करा,
हा
काय तर करा, आठवा करा, चिपट करा, हा किलोभर करा, 2 किलो करा, पण करा काय ना काय.
हा, सबस्क्राईब करा म्हणा.
हा, सरप्राईज करा.
तू बी बोल गा, आम्ही बनवणार आहे म्हणा.
हम्म.
हा, बोलायचं बनवणार आहे कॉमेडी म्हणा.
बोल ग, बोलायचं असते.
आमच्या सुनाला तोंड पाडायचं बघा, तोंड नाही तिला.
तोंड मग छान आहे पण नरड्याला आवाज पाडायचा आहे.
तोंड पाडायचं आहे. हा, मुख्य आहे जरा. उद्या परवा दिवशी बोलल बघा चांगलं. हे आमची सून आहे बघा, सुगरण. मग हा.
हे बघा भज्जे दिसले का? दिसनात वाटतं त्यांना.
दिसणार
आडवं करा.
दुसरं तर दुसरं गहना तळून घेऊ आपण.
हा.
थोडं ऍडजस्ट करून घ्या, आम्ही नवीन नवीन आहे अजून. आमचं थोडं व्हिडिओ हे धरायला कोण नाही आमच्यात, म्हणजे मोबाईल धरायला. कसं दिसतंय काय माहिती तुम्हाला.
कुणीकडनं धरू सांग, मी धरू का?
<laughs> आम्हाला जावळ काढायला जायचं आहे, चिवरी म्हणून गाव आहे.
आडवं.
तुम्हाला तिथं गेल्यावर तिथला व्हिडिओ काढून टाकन.
दोन बस कांद्या या का ती पण ठेव.
लक्ष्मी आईला जायचं आहे आम्हाला चिवरीला, बाळाचं जावळ काढायचं आहे.
आणि तू घालतेस ते काळी साडी.
बघा कसे तळायला लागलेत भजी आपले.
बाळा जावळ काढायचा आहे, सासूचं लगीन लावायचं आहे.
<laughs> कोणाच्या सासूच?
आमच्या.
तुझी सासू आहे का मेली?
हाय हाय. सासूचं लगीन लावायचं आहे.
आता नाश्त्याला करायचं आहे सुशेला.
हम्म.
सोलापुरी सुशेला खाऊन बघा एक बार करून, परत परत करायला लागताल तुम्ही.
हम्म.
एक नंबर टेस्ट लागते, पोह्यापेक्षा सुद्धा छान लागते सोलापुरी सुशेला. आणि मी मिरची भज्याची कनी लॉंग रेसिपी, लॉंग व्हिडिओ मध्ये रेसिपी टाकले बघा,
खाल्लं बाळांड, खाल्लं बाळांड.
हा.
जाऊन बघा माझे लॉंग व्हिडिओ.
मग
बघा हॉटेल सारखे भजे होतील का नाही बघा. ह्या पद्धतीनं करून बघा आणि कमेंट करून सांगा झाले का नाही. ह्या बेसनामध्ये का नाही बेसन का नाही तुम्ही कधी पण साधं बेसन वापरा बघा. हिरा बेसन म्हणून आपल्याला दुकानदार फसवतो. हिरा बेसन काहीच कधीच वापरू नका, चांगलं नाही होत हिरा बेसनाचं, करवट लागते.
कडू लागते बघा, कडू लागते.
आणि साधं कमी पैशाचं तुम्ही सुट्ट खुल्लं बेसन द्या असं म्हणायचं दुकानदाराला. ते बेसनाचे भजे खाऊन बघा तुम्ही. ते उगा येड्यात काढतात आपल्याला, हिरा बेसन मोती बेसन तसलं काही नसते. महाग बी असते आणि चवीला चांगलं बी नसते. हिरा बेसन म्हणजे मोठ्या हरभऱ्याचं बेसन असते ती, हे मोठा हरभरा छोले नसेल का त्याचं असते. आणि हे आपलं साधं असते का नाही, हे आपल्या हरभऱ्याचं गावरान हरभऱ्याचं बेसन असते. गावरानच छान लागते कवा बी, सरकारी काही चव लागत नाही कुठलीच वस्तू, तुम्हाला माहिती आहे. म्हणून साधं बेसन आणायचं बाजारातनं कधी पण.
तुमचे भजे हॉटेलपेक्षा छान होणार 100%. हॉटेलमध्ये जायची गरजच नाही मरणाचं माग खायला.
कसलं आहे?
मग आम्ही हॉटेल लावणार आहे माझी लेकन मी. मला जागा द्या कुठं तर थोडी असली तर तुमच्याकडं. होय, मला कुठं असली तर जागा द्या थोडी, माझी लेकन मी भजे करणार आहे. असले असले तुम्हाला फ्री मध्ये भजे देऊ म्हणा आम्ही.
सपोर्ट करणाऱ्यावाला फ्रीमध्ये.
<laughs> सब हा, आम्हाला कोण सपोर्ट करेल त्याला फ्री मध्ये भजे पाठवू म्हणा आम्ही पार्सल.
हा, पार्सल सेवा उपलब्ध करू तुमच्यासाठी.
<laughs> हा.
तर बघा, आणि खरंच अजून एकदा सांगते, हिरा बेसन कधी जिंदगीत आणूच नका तुम्ही. ज्यांना आणायचं त्यांनी आणा आणि करून बघा, साध्या बी बेसनाचे करून बघा आणि हिरा बेसनचे करून बघा, तुम्हाला कोणचे चव लागतील कधी तुम्ही स्वतः सांगताल कमेंट करून, ह्या बेसनाचे चव नाही लागले म्हणून.
मग ते डव शॅम्पू कितीला भेटतोय?
हिरा बेसनाचे साधं बेसन आणा. तर ह्या पद्धतीचे भजे होतात बघा.
शॅम्पू आहे की घरात?
साधं बेसन म्हणजे आपल्या गावरान हरभऱ्याचे बेसन असते, ते आपल्याला फसवीत येतं.
मग ते संतूर शॅम्पू धुतो का?
हिरा बेसन चांगलं असतंय असे भजे होते, तसं पण काय नाही होत तसं, चुकीचं आहे ते सगळं.
मी कोल्ड पाण्याने आंघोळ करणार आहोत. माझं पाणी घेतले.
ह्याच्यात पाणी होतं ग, बोलायचे ना पाणी.
आटलं का? बर बारीक करतो.
केलंय बघा, दुसरा बी घाणा तयार झाला बघ. बघा किती भारी तळत. अशी मिरची भजे केल्यावर नवरा कधी भांडणच करणार नाही तुमचं आयुष्य.
तोंडाला पाणी सुटून सुटून खाईल.
<laughs>
काय माझी बायको भजी छान केली आहे म्हणेल.
बघा
<laughs>
व्यवस्थित दिसतात का तुम्हाला? किती भारी झालेत बघा. तुम्ही सांगा कमेंट करून कसे झालेत. मला म्हणताल हेनच म्हणते भारी झाले म्हणून. आणि कृष्णापुरी नावानं एक चॅनल ओपन केलंय, त्या चॅनलला बी सपोर्ट करा. त्याच्यावर बी कॉमेडीचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा आता कांदा चिरायचा चाललाय, बोला ह्याच्याबद्दल.
कांदा चिरायचा चाललाय, मिरची मिरची चिरायची चालली आहे, सुशेला करायचा आहे.
सुशेला करायचं आहे. तोंड दाखवा.
सोलापुरी सुशेला एकदम नंबर एक चटकदार. तुम्ही खाचाल तर अजून एक बार अजून एक बार करा म्हणचाल.
सोलापूरला येताल खायला.
सोलापूरला येचाल सुशेला खायला.
<laughs>
<laughs> मग पुन्हा साईडला कुठं थोडी जागा राहिली असती तर आम्ही लय काय काय केलं असतं आणि तुम्हाला खायला दिलं असतं.
सुशेला लय भारी करतो आम्ही.
हम्म.
आणि दही खाता वरून. <laughs> दही सुशेला लय भारी लागतोय.
हम्म.
हं. मग लय हा जागा आमची बक्कळ आहे, पण गावात आहे.
गावात.
सिटीला पाहिजे होती थोडी, मग हॉटेल चाललं असतं भारी.
हम्म. हम्म.
मग तुम्हाला दिलं असतं सुशेला भजे, अंडावडा. अंडावडा करते मी, लय भारी करते अंडावडा. <laughs> तुम्ही रोज मागेला असता अंडावडा आमच्यातला.
हम्म.
हं.
अंड्यावड्याची रेसिपी दाखव म्हणा.
मला द्या 2 किलो अंडे खायला.
हम्म.
आणि माझी त्यांना कहाणी सांग की.
मग
काय?
ती मी पलंगाखाली अंडे घेऊन बसले.
हम्म.
कशाला सांगायचं असलं, इज्जत जाईल तुझी रिकामी.
तर तसलं कशाला सांगायचं <laughs> काय
बरं, अंडे खायचं वर्जचीन तू.
हम्म. मग बटाटा वडा, भाजी असलं लय भारी भारी होतं हो.
हम्म. हम्म.
पण आम्हाला काय गावात जागा आहे भरपूर, पण सिटीला थोडी पाहिजे होती.
हम्म.
खायचं का हे? थोडं खा.
आमची जरा ताकद नाही, जरा जागा सिटीला घेऊ म्हणायची.
खा थोडं तू. काय ती?
हम्म.
हां, तिथं थोडी राहिली असती तर आम्ही लय भारी रेसिपी बनवून तुम्हाला खायला दिलं असतं.
जीवनाची
हां
खा नाही.
कहाणीवर व्हिडिओ टाकणार आहे म्हणा आम्ही.
हां
त्यांचा माझ्या लहानपणापासूनची जीवनाची कहाणी
नाही, तुला मी खायला दिली अहो.
हां.
मी चारते बघ आईला आमच्या.
सांगते आम्ही. तर त्या चॅनल बनवल्यावर
मग
मी
त्याला सपोर्ट करा.
हम्म.
चारते, तू खा. मी चारते.
गप ग.
अशी का करतेस तू?
मी चारते, खाणार पण नाही जाऊ दे.
हा, काम करा काम, उरका, आपल्याला जायचंय पटकन.
मग
हा.
माझ्या जीवनाची लई मोठी कहाणी आहे.
हा, किती वनवास काढलाय.
तुम्हाला रडू येईल, वनवास माझा काय झाला काय नाही, तुम्हाला रडू येईल माझी कथा ऐकल्यावर.
हम्म.
पण रडू नका, हसत हसत बघा म्हण माझं चॅनेल <laughs> दिसतंय.
दिसायला तुला त्याच्यात? हम्म.
हसत हसत बघा म्हण, कारण माझ्यासारखं तुम्हाला बी संकटाला तोंड द्यायची ताकद राहावं म्हणून माझ्या जीवनाची कहाणी सांगणार आहे मी.
हम्म. हम्म.
पण त्याला जरा थोडा हां जरा सवड आहे त्याला.
एक महिना, एक महिन्याने ओपन करणार आहे. जरा आमच्या मागं गोंधळ्यांना लेकराचं
हां.
कोणतं?
आधार कार्ड हे ते काढतायत, काढण्याच्या नादात आम्हाला जमणार नाही काय.
हम्म. मग माझी जन्मल्यापासूनची कहाणी, नवरा मेल्यावरची कहाणी.
दोन खायलेस?
नवरा मरून आता 25-30 वर्षे होत आलं. माझ्या जीवनाची कहाणी लय बेकार आहे, सांगू वाटत नाही, पण काय करावं.
हम्म.
त्या माझ्या लेकरावात जरा जीव माझा रमतोय.
सांगायचं आपल्या युट्यूब फॅमिलीला सांगायचं, त्यांच्याशिवाय कोण एवढं चांगलं नाही.
हा. मग गोड वाटत नाही.
पाहुणे रावळ्याला गोड वाटतंय, भाऊ भाऊकीला गोड वाटतंय, वाईट व्हायला लागलेलं, पण आपल्या युट्यूब फॅमिलीला वाईट वाटतंय.
हा. मग
हा, मयाळूच असेल शेवटी.
तुम्हीच आया बहिणी भाऊ बहन, तुम्हीच आम्हाला सहकार्य केलं तर जरा काय तर होईल आमचं चांगलं.
हम्म. हम्म. हम्म.
मग आमची जिंदगीची कहाणी जरा सुधरल.
आल्यावर कधी?
हम्म.
हा, पण त्याला
ए पिल्लू, तुला टकलं करायचंय आज?
नको. <laughs> हा
फंड करायचंय? फंड अगं इकडं बघ, फंड करायचं का ते आज?
आ,
हं? चम्मन चम्मन गोटा. <laughs> काय खाते रे बाळा तू? आ,
कुरकुरा कुरकुरा खाते.
ते बघा उंदीर, त्याचं जावळ काढायचंय बघा आज.
<laughs> हा.
चला तर मग बघा काय हे दुसरं आपलं गाणं तयार झाला. आपण तिथं चिवरीत गेलो का नाही, तुम्हाला तिथला व्हिडिओ काढून दाखवन मी कुठं गेलो होतो आम्ही, कसलं आहे गाव चिवरी, कसं दिवी आहे, सगळं टाकन तुम्हाला व्हिडिओमध्ये.
ए पाण्याखाली
चला तर मग आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन रेसिपी बघण्यात तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला काय बनवून खाऊ वाटते, मी तुम्हाला बनवून दाखवतो. चला तर मग बाय.
नको म्हणते हो.